जास्तीत जास्त जे PhDला ॲडमिशन घेत आहेत किंवा MSc नंतर PhDला ॲडमिशन घ्यायची आहे, त्या विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक पोहोचवा, जेणेकरून त्यांचं पुढचं भविष्य काय आहे, त्यांना फेलोशिप मिळणार आहे का नाही मिळणार आहे किंवा फेलोशिपसाठी कुठले कुठले प्रयत्न झाले, या गोष्टीवरती आपण पुढच्या 2 ते 5 मिनिटांमध्ये डिस्कशन करणार आहोत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आल्या आल्या सर्वांनी काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का तेवढं एकदा सांगून द्या, then आपण चालू करूयात. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, PhDच्या कृषीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणार आहे का हा मुद्दा खूप गरम आहे, खूप हॉट आहे. मागच्या 1, 2, 3 महिन्यापासून आपण या फेलोशिप या गोष्टीवरती बघतोय की खूप दिवस झाले फेलोशिप मिळते नाही मिळत, आंदोलन बऱ्याचशा गोष्टी होत आहेत. सरकारच्या हातामध्ये असते फेलोशिप देणं, मग हे सरकार देणार आहे का नाही देणार आहे ह्या गोष्टीबद्दल आपण या 5 मिनिटांमध्ये बोलणार आहोत. पहिली गोष्ट मला एक सांगा, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाकडून शेतकरी असो, शेतकऱ्याचे मुलं असो, या सर्व किंवा सरकारी नोकरमध्ये जे काम करतात ते लोक असो, या सरकारला जर महाराष्ट्र शासन म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची मान्यता लागते त्या गोष्टीसाठी, यांच्याकडून जर काही मिळवायचं असेल तर सध्या एकच पर्याय हा उरलेला आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त आंदोलन. आणि आंदोलन सुद्धा केल्यानंतर विद्यार्थ्याला दुसरी गोष्ट मिळते ते म्हणजे आश्वासन. मग त्या कृतीचा अवलंब किंवा कृतीमध्ये ती गोष्ट येत नाही, मग त्यासाठी काय करावं लागते तर हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने महाज्योती असेल, बार्टी असेल, TRTI असेल, अमृत असेल, या प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून स्कॉलरशिप म्हणजे फेलोशिप PhDच्या विद्यार्थ्यांना चालू केलेली आहे. कृषीच्याच नाही तर सर्व विद्यार्थ्यांना चालू होती. परंतु शासनाचं असं म्हणणं होतं की जर लाडकी बहीण योजना चालू ठेवायची आहे महाराष्ट्रामध्ये तर ह्या योजना आपल्याला बंद कराव्या लागतील, ज्या विद्यार्थी हिताच्या आहेत, ज्या स्कॉलरशिपच्या, ज्या फेलोशिपच्या आहे. मग त्यांनी काय केलं, PhD बंद केलेली आहे. इव्हन दो मागे स्टेटमेंट केलं होतं माननीय अजितदादा पवार साहेबांनी की जर एका घरामध्ये 2-2, 3-3 विद्यार्थी PhD करत असेल त्यांना आम्ही फेलोशिप कशी देऊ शकतो. त्याच्यावर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की दादा तुमच्या घरामध्ये जर 2-2 खासदार, 2-2 मंत्री, आमदार राहत असतील तर मग आमच्या गरीब शेतकऱ्यांचे मुलं 2-2, 3-3 मुलं जर PhD का करू शकत नाही, हा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला होता. त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी, सर्व बाबी बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे Manish Mankar नावाचं, जवळपास 32,000 विद्यार्थी याच्यामध्ये. या टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लवकरच हे टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्वांनी जॉईन करा, कारण येणाऱ्या कृषीच्या सर्व भरती तसेच पोलीस भरती सर्व याच्या नोट्सच्या PDF मी तुम्हाला पुढे टाकणार आहे. बघा मित्रांनो, हा एक फोटो तुम्हाला थोडा विचलित करू शकतो, कारण हे विद्यार्थी कोण आहेत रे, तर हा जो तुम्हाला दिसतोय कला कट्टा, हा कट्टा आहे पुण्याचा. या कट्ट्यावरती मुलांनी 1-2 नाही तर तब्बल 8 दिवस पावसाळ्याच्या मोसममध्ये खूप मोठं आंदोलन केलं होतं. कशासाठी रे, तर कृषीचे हे सर्व विद्यार्थी आहेत. या कृषीच्या विद्यार्थ्यांना जी आधी चालू होती फेलोशिप हे चालू राहायला पाहिजे. मग मला एक म्हणायचं आहे, शासनाचं असं म्हणणं आहे की विद्यार्थी PhDला ॲडमिशन घेतात परंतु PhD मध्ये संशोधन करत नाही.
PhDमध्ये रिसर्च करत नाही. उदाहरण देतो मी, म्हणजे करत नाहीत का करतात हा संशोधनाचा आणखी भाग झाला. त्यांचं असं म्हणणं होतं की PhD म्हणजे आर्टमध्ये असेल, कॉमर्समध्ये असेल किंवा एखाद्या विषयामध्ये असेल, मेडिसिनमध्ये असेल, ॲग्रिकल्चरमध्ये असेल, यांना विद्यार्थी ॲडमिशन घेतात फक्त पैसे कमवण्यासाठी. हे सरकारचं, शासनाचं म्हणणं होतं. परंतु विद्यार्थ्यांनो, मला शासनाला हा प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही या भारतामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, जर जगामध्ये जर तुम्ही जगत असाल, तुम्हाला खायला धान्य लागतं. धान्याची चपाती तुम्ही बनवतात, धान्य म्हणजे त्या शेतामधून मिळणारा भाजीपाला, त्याहून तुम्ही भाजी बनवता, ते तुमच्या पोटामध्ये जात तेव्हा तुम्हाला धान्य मिळते. आणि ह्याच गोष्टीवरती रिसर्च करण्याचं काम हा ॲग्रिकॉस करतोय. त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्याची PhDची फेलोशिप थांबवायला नव्हती पाहिजे, ती PhD तुम्ही फेलोशिप तुम्ही चालू ठेवायला पाहिजे होती. या ॲग्रीमध्ये कोण कोण येतं? तर ॲग्रिकल्चर येते, ॲग्रोनॉमी येते, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग येते, फूडटेक येते, फिशरी येते, ह्या सर्व ब्रांचेस, फॉरेस्ट्री येते, ह्या सर्व ब्रांचेसच्या PhDच्या फेलोशिप तुम्ही थांबवायला पाहिजे नव्हत्या. त्या विद्यार्थ्यांनी 8 दिवस हा आक्रोश मोर्चा पुण्यामध्ये काढला. त्यांनी प्रश्न इथं विचारला की बाबा विद्यार्थ्यांनी आमची चुकी काय ॲग्रीच्या विद्यार्थ्याची, आम्ही संशोधन करतोय, रिसर्च करतोय, परंतु शासनाने काहीच केलेलं नाहीये. फक्त आणि फक्त त्यांना काय दिलंय तर आश्वासन दिलंय. बघा इथं तुम्हाला दिसते, संशोधन थांबत, संशोधन थांबतं, विचार मरतो, विद्यार्थी मात्र रस्त्यावर रडतो. ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. ही गोष्ट महाराष्ट्रातल्याच विद्यार्थी नाही, संपूर्ण भारतातील विद्यार्थ्याची ही गत झालेली आहे. बघा इथे हा किती मोठा लोंढा आहे. ऐन रात्रीचा तुम्हाला हा फोटो दिसतोय. इथं विद्यार्थिनी सुद्धा बसलेल्या आहेत. परंतु या आंदोलनानंतर काय झालं रे, तर या आंदोलनानंतर फक्त आणि फक्त काय भेटलं तर माननीय चंद्रकांत पाटील जे पुण्याचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याकडून फक्त आणि फक्त आश्वासन भेटलं की आम्ही तुम्हाला महिन्याभरात जाहिरात करून देऊ. अजून 1.5 महिना झाला पण अजूनही जाहिरात आलेली नाही. त्यानंतर विद्यार्थ्यांचा बांध फुटला. त्यांनी काय केलं तर खुद्द महाराष्ट्राचे जे नवीन लाडके कृषी मंत्री आहेत दत्ता मामा भरणे यांच्या ऑफिस समोरच डायरेक्ट ते बसले पुण्यामध्ये आणि त्यांना घेराव घातला की सरकारनं 1.5 महिन्याचं आश्वासन दिलं होतं, अजूनही आमची जाहिरात आलेली नाही, अजूनही आम्हाला फेलोशिप भेटलेली नाही. दत्ता मामा भरणेंनी पुन्हा एकदा काय केलं, विद्यार्थ्यांना भरवून टाकलं आश्वासनांनी की तुमची आजच मीटिंग लावतो ना मी दुपारी, कुठे MCRच्या ऑफिसमध्ये. विद्यार्थी सुद्धा खुश झाले ॲग्रीचे, चला मीटिंग लागेल म्हणजे काहीतरी तोडका निघणार. तर मीटिंग लागली MCR मध्ये. MCR मध्ये मीटिंग लागल्यानंतर काय झालं तर बघा इथं VC आहेत इंद्रमणी साहेब, डॉक्टर इंद्रमणी साहेब यांचं महत्वाचं स्टेटमेंट नेहमी म्हणजे किती सिरियस आहेत बघा. ते काय म्हणतात तर जगात जर्मनी आणि भारतात परभणी, परंतु विद्यार्थ्याच्या कुठल्याही ते काय करत नाही, अडचणी सोडवत नाही, फक्त हे स्टेटमेंट मारत राहतात. बघा हे VC आहे, त्यांच्यासोबत मीटिंग झाली MCR मध्ये. हे आपले डॉक्टर PhDचे PhD करणारे विश्वजित होते, सर्व विद्यार्थी होते. परंतु पुन्हा एकदा आश्वासन भेटलं, PhDची फेलोशिप अजूनही लागू झाली नाही. त्यानंतर हे जे भावी डॉक्टर आहेत, संशोधक आहेत, हे भेटले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर दोन आहेत लाडके, एक आहे माननीय अजितदादा पवार आणि दुसरे आहे कर्तव्यदक्ष माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब. एक आठवण सांगतो तुम्हाला, जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचा ताफा छत्रपती संभाजीनगर येथून सिल्लोडला चालला होता माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे, यांची गाडी मी स्वतः अडवली होती पाल फाट्यावरती यांना निवेदन देण्यासाठी. निवेदन कुठलं होतं? तर शालेय शिक्षणामध्ये कृषी हा विषय समाविष्ट होण्यासाठी जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा मी स्वतः निवेदन दिलं होतं, परंतु त्याचाही काहीही उपयोग झालेला नाही. फक्त एक ट्विट करून टाकलं राज्यमंत्र्यांनी, जे पंकज भोयर आहेत त्यांनी, की समाविष्ट करू, अजून झालं नाही. आता हे डेप्टी सीएम आहेत, तेव्हा आपले जे विद्यार्थी आहेत, हे लास्ट मिटिंग यांच्यासोबत झाली होती एक 4-5 दिवसाआधीची गोष्ट आहे, की आमचं कुणीही ऐकत नाही, तुम्ही ऐकणार आहे का? परंतु तुम्हाला सांगतो, जे खरं आहे महाराष्ट्रात चाललेलं तेच सांगतो. या महाराष्ट्रामध्ये झालं काय, एक तर मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि दोन त्यांनी काय करून ठेवले त्यांचे उपमुख्य करून सोबतचे, एक अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब. आणि होतंय कसं, एकनाथ शिंदे साहेबांच्या जेवढ्या योजना होत्या, समजा उदाहरणार्थ लाडका भाऊ बंद करून टाकली. मग जर डेप्टी सीएम साहेबांचाच कुठेतरी ऐकलं जात नाही शासनामध्ये, म्हणजे मुख्यमंत्री साहेब ऐकत नसतील, तर यांनी PhDच्या विद्यार्थ्यांना एक आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला काय करून देऊ, येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला जाहिरात काढून देऊ. 10 दिवस म्हटले, 10 का 15 दिवसामध्ये तुम्हाला PhDची जाहिरात करून देऊ. आता यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हो? यांच्या योजनाच बंद करून टाकलं सरकार, तर यांच्यावर विश्वास राहील का? का पुन्हा एकदा या आपल्या कृषीच्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल का? हाच अट्टहास आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या मंत्र्यांपर्यंत, त्या आमदारांपर्यंत, त्या VC साहेबांपर्यंत हा जाऊ द्या आणि त्यांना सांगू द्या, ही लढाई या विद्यार्थ्यांची नाही आहे, ही लढाई येणाऱ्या पिढीची आहे. जर यांनी संशोधन केलं नाही तर तुम्हाला पुढे मग धान्यही मिळणार नाही, कारण रिसर्च व्हायला पाहिजे. हरित क्रांती झाली होती, बरोबर आहे, 1960-70च्या दशकामध्ये हरित क्रांती झाली होती, त्याच्यामुळे कुठे तांदूळ गहू तुम्हाला बघायला मिळून राहिला. आणि जर असं होत राहिलं तर संशोधन करायला पैसा जर विद्यार्थ्यांकडे नसेल तर संशोधन होणारच नाही. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, कृषी विद्यापीठामध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये, कृषी विद्यापीठामध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये assistant professor, professor, associate professor ह्या जागा जर भरल्या नाहीत तर विद्यापीठाचं मानांकन कायमचं काढल्या जाऊ शकते, असा रिपोर्ट आहे. त्यामुळे आता तरी जाग येणार का कृषी मंत्र्यांना? आणि मला एक सांगा, कृषीवरतीच हा अन्याय का बरं? मला एक सांगा, अनुकंप हा संपवला गेला, आदिवासीच्या विद्यार्थ्यांना विशेष भरती मिळाली, मग कृषी प्रकल्पग्रस्त या विद्यार्थ्यांवर हा मोठा अन्याय का? त्यामुळे शासनाला पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांसाठी हात जोडतो आणि आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करा, परंतु आम्हाला म्हणजे या विद्यार्थ्यांना, कृषीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप तुम्ही द्या.
शिंदे साहेबांची वाट आम्ही 15 दिवस पाहतो, कारण त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी सांगितलंय की 15 दिवसामध्ये तुमची जाहिरात येईल फेलोशिपची. महाज्योती, बार्टी, अमृत ज्या कुठल्या संस्था असतील त्यांची 100% ही जाहिरात येऊ शकते. 15 दिवसापर्यंत वाट बघू. आचारसंहिता लागली तुम्हाला काहीच करता येणार नाही, ना आंदोलन ना काही, मग अजून 3 महिने वाट बघावी लागेल. त्यामुळे शासनावरती शेवटचा हा विश्वास विद्यार्थ्यांचा असेल. शासनाला पूर्ण विनंती असेल की या विद्यार्थ्यांना तुम्ही कमीत कमी हा न्याय मिळवून द्यावा. त्यांची जी फेलोशिप तुम्ही हिसकावून घेतलेली आहे ती फेलोशिप तुम्ही त्यांना परत मिळवून द्यावी. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर मित्रांनो ते प्रश्न मी घेतो, त्या प्रश्नाची उत्तरं देण्याचं काम मी तुम्हाला करतो. चला लवकर लवकर तुमचे प्रश्न विचारा. कृषी विद्यापीठ भरती केव्हा मानकर सेठ? तुम्हाला आत्ताच मी सांगितलंय की कृषी मंत्री काय म्हणतात की जे 15 वर्षात झालं नाही ते मी 15 दिवसात करून दाखवेल. आकृतीबंध तयार झाला म्हणत होते आता महिना दीड महिन्या आधी, आणि आता परत त्यांचं स्टेटमेंट असं आहे की मला अजून 3 महिने आकृतीबंधासाठी द्या. मग किती विश्वास ठेवायचा कृषी विद्यार्थ्यांनी? आणि कृषीच्या विद्यार्थ्यांनो, तुमचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, सर्वांचे कामं होऊन राहिले बरं. कृषी विद्यापीठामधील प्रकल्पग्रस्तांचे कामं झाले, आदिवासी विद्यार्थ्यांना विशेष भरती मिळाली, सगळ्यांचे कामं होऊन राहिले, जे जे आंदोलन करतात त्यांचे कामं होऊन राहिले. कृषी विद्यार्थ्याचं जनरलचं काम शक्यच नाही एवढ्या लवकर होणे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्ही जर तयार असाल तर मी तयार आहे. झेडपी भरती येईल की नाही? सध्या तरी एक नवीन अपडेट फक्त नगर परिषदची आहे. तर अशा गोष्टी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. जे PhDचे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, त्यांनाही कळू द्या की Manish Mankar YouTube channel सुद्धा तुमच्या सपोर्टला आहे, तुमच्या पाठीशी आहे नेहमी. ठीक आहे. आणि 15 दिवसाच्या आश्वासनानंतर यांच्यावर विश्वास ठेवू नका. मला तरी विश्वास नाहीये. मागच्या 4-5 वर्षापासून पाठपुरावा करतोय सरकारकडे. मागची कृषी सेवकची भरती असेल, ही असेल, सरकारवर विश्वास राहिलेला नाही. प्रकल्पग्रस्ताचा विषय असेल, सर्व विषय पेंडिंग आहेत, त्यामुळे सरकारवर विश्वास राहिलेला नाही. तुमच्यात धमक असेल रस्त्यावर उतरण्याची तर उतरा आणि दाखवा तुमची शक्ती की ही आमची शक्ती, तेव्हाच कुठेतरी सरकार झुकतं. हेच आपल्याला मागच्या 5-10 वर्षांनी दिसून राहिलं. त्यामुळे पुन्हा एकदा आंदोलनच करावं लागेल, त्याशिवाय काही गत्यंतर नाही. हो, आपण आंदोलन केलंच होतं ना कृषी विद्यापीठामध्ये, कुठे काय झालं सांगा ना. आणि ते फक्त एक दिवसीय आंदोलन होतं. आमरण उपोषण आंदोलन तुम्हाला करावे लागतील या महाराष्ट्रामध्ये, तेव्हा शासनाला पाझर फुटेल आणि तेव्हा त्यांना समजेल की मागच्या 20 वर्षापासून कृषी विद्यापीठामध्ये भरती नाहीये, आता तरी यांना भरती द्यावी लागेल. दिली त्यांनी भरती प्रकल्पग्रस्ताची, मग जनरलच्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? त्यांनाही भरती पाहिजे ना. तर हे विषय आहेत. कृषी सेवक जाहिरातबद्दल आमचे मित्र संतोष लहाने सर यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून माहिती मिळाली की सध्या आता जर आचारसंहितेच्या आधी जाहिरात आली तर तब्बल 1200 पदांची जाहिरात येऊ शकते. आचारसंहितेनंतर जाहिरात गेली तर तब्बल 2500 पदांची जाहिरात येऊ शकते. येणाऱ्या 4-5-10 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सिनियर वरिष्ठ साहेबांना भेटून एक अपडेट देऊच. ठीक आहे, चला तर मित्रांनो थांबतो. तुमचे 10-12 मिनिटं घेतले. जर तुम्हाला कळत असेल ह्या गोष्टी तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री 10 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.